शिवसेनेचा सुटला तर मात्र कायद्याची पर्वा न करता त्याला
हॅलो, धन्यवाद. आता मी उद्धव साहेबांसाठी एकदा सांगली जिल्ह्याची हात वरती जोरदार टाळी.
तेल आयात केलं आणि शेतकऱ्याच्या सोयाबीनचा दर पाडला गेला. हे सरकार शेतकऱ्यांच्या विरोधात आहे, ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. उद्धवजी ठाकरे.
शिवसेने शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, माझे मार्गदर्शक आदरणीय संजयजी राऊत साहेब, व्यासपीठावर उपस्थित असणारे आमदार वैभव नाईक साहेब, आपले संपर्क प्रमुख नितीनजी बानुगडे साहेब, तसेच कुस्ती क्षेत्रातून मला पाठिंबा देण्यासाठी जवळजवळ साहेब पंचवीस महाराष्ट्र केसरी आणि अकरा हिंद केसरी उपस्थित आहेत आणि त्यांनी मला जाहीर पाठिंबा दिलेला आहे.
वसंतदादांचे आशीर्वाद घेतले. स्मारकावर विशाल पाटलांच्या मातोश्री शैला भाभी उपस्थित होत्या, त्यांनी शुभेच्छा दिल्या. पतंगराव कदमांच्या कुटुंबानं शुभेच्छा दिल्या. आणि शिवसेना या गुजरातच्या दोन नेत्यांनी तोडली फोडली आणि महाराष्ट्र तोडण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू आहे. आणि आज मी इतकंच सांगेन, ही सांगलीची भूमी उद्धव साहेब महाराष्ट्राच्या प्रत्येक लढ्यामध्ये, संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यापासून ते मुंबईच्या निर्मितीच्या लढ्यापासून या सांगलीतला कार्यकर्ता जो मुंबईतला आहे, अगदी वसंतदादा पाटलांपासून ते ठामपणे शिवसेनेच्या मागे उभे राहिलेले आहेत. आणि म्हणून उद्धवजींनी निर्णय घेतला, या वेळेला आपल्याला सांगलीची निवडणूक लढायची आहे आणि सांगलीची निवडणूक जिंकायची आहे.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, बऱ्याच वर्षांनंतर मी सांगलीमध्ये येतोय, मिरजेमध्ये येतोय. खूप वर्षांपूर्वी शिवसेना प्रमुखांच्या सोबत त्यांच्या सभेला मी नक्कीच आलो होतो आणि आज मला अभिमान आहे की शिवसेना प्रमुखांना साजेल अशी ही विराट सभा बऱ्याच वर्षांनंतर मिरजेमध्ये होते.
याचा अर्थ असा की शिवसेना प्रमुखांनी जी बीजं रोवली होती, मधल्या काळामध्ये युतीमध्ये आपल्याकडनं ही जागा सुटली होती, पण ती जी बीजं रोवली होती ती वाया नाही गेली, तर त्याचा आज महावृक्ष झालेला आहे, मोठा वृक्ष झाला. आणि याचं कारण असं की शिवसेना प्रमुखांनी आणि शिवसेनेची जी बीजं संपूर्ण राज्यभर पेरली ती भारतीय जनता पक्षासारखी बोगस बियाणं नव्हती. कारण आज भाजपला किती वर्ष झाली, आर एस एस ला इतकी वर्ष झाली, आता पुढच्या वर्षी शंभर वर्ष होणार, पण अजूनही यांच्या बीजाला अंकुरच फुटत नाहीये. सगळी बाहेरनं माणसं घ्यावी लागतायत. म्हणजे थोडक्यामध्ये भाजपाची परिस्थिती कचरा गोळा करणाऱ्या गाडीसारखी झाली. आणि आता तर शिमगाच आहे. शिमगा म्हटल्यानंतर, होळी म्हटल्यानंतर आपण काय करतो, काय असेल नसेल घरात नको असेल ते बाहेर नेऊन ठेवतो आणि मग जे होळी करणारे असतात ते चोरून नेतात. तशी भाजपची आज अवस्था झालेली आहे. म्हणजे न्यायचं आमचंच सामान, त्याच्यावरतीच होळी पेटवायची आणि बॉम्बा आमच्याच नावाने मारायच्या. आणि त्यानं वचन दिलं की कोल्हापूर मधला जरी गेल्या वेळेला आम्ही कोल्हापूर जिंकलो होतो तरी मी कोल्हापूरकरांना हात जोडून सांगतोय की एक मोठा विचार आपण करतो आहोत. शिवसेनेने जागा लढवायला पाहिजे. आपण आता शाहू महाराजांवरती हा निर्णय सोडलेला आहे, त्यांनी ज्या पक्षाकडनं उभं राहायचं त्यांनी राहावं, पण आम्ही तुमच्या सोबत आहोत आणि कोल्हापूरकर महाराजांना सुद्धा प्रचंड मतांनी विजयी केल्याशिवाय राहणार नाही हे वचन मी त्यांना देऊन आलेलो आहे. नंतर आलो, संजय राऊत यांनी सांगितलं, साहजिकच आहे, सांगलीत आल्यानंतर वसंतदादांची आठवण आठवण करण्याची गरजच नाही. वसंतदादा आणि सांगली हे नातच आहे. वसंतदादा, त्याच्यानंतर पतंगराव. मी वसंतदादांच्या वेळी तर लहान होतो, पण शिवसेना प्रमुख आणि वसंतदादांचे ऋणानुबंध मला आजही आठवत आहेत. म्हणजे एक दादरमध्ये कुठला तरी एक कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमात शिवसेना प्रमुख बोलले होते वसंतदादांना की दादा आता हे सगळं खूप झालं, आता महाराष्ट्राच्या चाव्या तुम्ही तुमच्या हातात घ्या. योगायोग असेल काही असेल, त्या कार्यक्रमानंतर वर्ष सहा महिन्यामध्ये वसंतदादा आपल्या राज्याचे मुख्यमंत्री झाले होते. म्हणजे पक्ष ठीक आहे, तुम्ही काँग्रेसमध्ये, आम्ही शिवसेनेमध्ये, मतभेद तेव्हाही होते, मतभिन्नताही होतीच, पण कधीही सुडानी राजकारण शिवसेनेने केलं नाही, शिवसेना प्रमुखांनी केलं नाही आणि त्यावेळच्या काँग्रेसवाल्यांनी सुद्धा केलं नाही. म्हणूनच आज काँग्रेसची लोक आणि राष्ट्रवादीची लोक माझ्यासोबत का येऊ शकतायत? पवार साहेब आणि शिवसेना प्रमुखांचं नातं जग जाहीर आहे. व्यासपीठावरनं शिवसेना प्रमुख कडाडून टीकाही करायचे, पवार साहेब करायचे, पण भेटल्यानंतर त्यांची जी मैत्री होती ती मैत्री आणि राजकारण त्यांनी कधीही राजकारणाचा उपयोग सुडबुद्धीने एकमेकाला संपवण्यासाठी नाही केला, जो आज केला जातोय. मंदिरात त्या खोलीत जाऊन आम्ही आशीर्वाद घेतो, त्याच खोलीत अमित शहानी मला जे वचन दिलं होतं ते वचन त्यांनी मोडलं आणि उलट मला खोटं ठरवायला निघाले, म्हणून मी संतापलो आणि मी मैदानात उतरलो. कारण हे आमचं हिंदुत्व नाहीये. हिंदुत्व आता संजय राऊत यांनी संपूर्ण मातीचा गुण किंवा अवगुण कसा असतो ते सांगितलं. औरंगजेबाच्या भूमीत जन्मलेल्यांनी आम्हाला हिंदुत्व शिकवायला जाऊ नाही. आम्ही शिवछत्रपतींच्या महाराष्ट्रामध्ये जन्मलो आहोत. ही भूमी वीरांना जन्म देणारी आहे आणि गद्दारांना माती चारणारी आहे. गद्दारी तुम्ही फक्त उद्धव ठाकरेशी नाही केली, गद्दारी शिवसेनेशी नाही केली, तर गद्दारी या तमाम माझ्या माता भगिनी आणि बांधवांशी केली. गद्दारी तुम्ही छत्रपतींच्या महाराष्ट्राशी केलेली आहे. अजून सुद्धा उद्धव ठाकरे संपत नाही. बघा ना इकडे काय आहे हे. आज माझ्याकडे पक्ष नाही, चिन्ह नाही, सगळं तुम्ही चोरलेत, तरी पण मी जिथे जातो तिकडे असं ही सगळी गर्दी का उसळते? याचा मोदीजी तुम्ही विचार केला पाहिजे, अमित शहाजी तुम्ही विचार केला पाहिजे. कारण तुमचं घराणं, तुम्ही आमच्यावरती घराणेशाहीची टीका करता करा, आहेच मी, मला अभिमान आहे. मी हिंदू हृदय सम्राट आणि माझी मा यांचा मी हा मर्द तुम्हाला दिलेला आहे. हा मर्द तुमच्यासाठी लढायला उतरलेला आहे, पण याला जिंकून देण्याचा मर्दपणा तुम्हाला दाखवावा लागेल. सांगलीकरांना सांगावं लागेल की आम्ही पण मर्द आहोत. या चंद्रहारची गदा तुम्ही आहात. कारण चंद्रहार जेव्हा पहिल्यांदा माझ्याकडे भेटायला आला, पहिल्यांदा जेव्हा माझ्याकडे भेटायला आला तेव्हा मला त्यांनी एक गदा दिली. चंद्रहार, ती गदा मी ठेवलेली आहे, पण चंद्रहार तुझी वयाने लहान असल्यामुळे त्याला अरे तुरे बोलतोय. चंद्रहार तुझी अस्सल गदा ही आहे आणि ही गदा जोपर्यंत तुझ्या सोबत आहे तोपर्यंत तू प्रतिस्पर्धाची चिंता करू नको.
का चंद्रहारला मी दिला? कारण गेले दहा वर्ष ज्याला तुम्ही निवडून दिला त्यांनी तुम्हाला काय दिलं? लोकसभेमध्ये कधीतरी सांगलीच्या एअरपोर्ट बद्दल प्रश्न विचारला काय? सांगलीमध्ये उद्योगधंदे यांनी आणले? सांगलीमध्ये काय तुमचं आणखीन काय काय तुम्ही सांगत होता, पाणी सिंचनाची सोय केली का? काही केलेलं नाही. तरी सुद्धा पुन्हा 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 आपकी बार चारसो पार. काय मी मागे म्हटलं ना शिवाजी पार्कला चारसो पार म्हणजे काय? खुर्च्यांचं दुकान काढले तुम्ही? काय किती खुर्च्या? आता चारशे पार, पुढच्या वेळेला पाचशे पार. हा एवढा माझा महाराष्ट्र भोळा नाहीये, माझा भोळा आहे, साधा आहे, पण मूर्ख नाहीये. आणि मोदीजी तुम्ही आज जे फिरता आहात, अहो तुमचे व्हिडिओ दिसतायत.
तुम्ही प्रयत्न करू नका, राजकारणात जळून भस्म व्हाल, राजकारणात जळून भस्म व्हाल. आणि आता ते जे सांगतायत की उद्धव ठाकरेंच्या मुलं पुत्र प्रेमामुळे शिवसेना फुटली, अच्छा, कोणामुळे? आदित्य बरोबरमुळे. मग उद्धव ठाकरेच्या पुत्र प्रेमामुळे शिवसेना फुटली असेल तर अमित शहाजी तुमच्या पुत्र प्रेमामुळे आपला देश हिंदुस्थान क्रिकेटची फायनल हरली त्याचं काय? काय त्या जय शहाला असं काय सोनं लागलंय? काय त्याला बॅट तरी धरता येते? हा चालतो कसा तुम्ही बघताय, बोलतो कसा तुम्ही बघताय. काय असं ते काय खाली मुंडी पाताळ ढुंडी असं चालतो हा तुमचा पोरगा. काय क्रिकेटचा त्याचा संबंध काय? काय म्हणून तुम्ही नेली क्रिकेटची फायनल गुजरातला? आणि हा जो सगळा प्रयत्न चाललाय, जे येईल ते गुजरातला नाही, जे येईल ते गुजरातला नाही. आमचं गुजरात बद्दल काही असूया आहे किंवा गुजरात बद्दल काही द्वेष आहे अशातला भाग नाही. पण मोदीजी तुम्ही देशाचे पंतप्रधान आहात, सगळं येईल ते गुजरातला नेताय, काय इतर देशात तुमचं काय घोडं मारतंय?